Horpal, लेखक V. G. Kanitkar. सूर्याचे सरते किरण शहर झाशीवर किंचित काळ रेंगाळून नाहीसे झाले. शिवरामपंत नावेची वाट पाहत कुटुंबासह कितीतरी वेळ नदीकाठी थांबलेले होते. नदीकाठी रेताडात लाकडी पेटीला रेलून भली मोठी वळकटी टेकवलेली होती आणि पेटीवर बसलेल्या गिरिजाबाईंच्या ओच्या पदरावर निळकंठ लोळत होता. निळकंठाच्या पाठीवरून तिचा हात अधूनमधून फिरत होता. शिवरामपंतांच्या येरझारा चालू होत्या आणि मायलेकरांचे काय बोलणं चालू आहे इकडे त्यांचं लक्ष नव्हतं. आज शुक्रवार होता. गंगाधर बाबांचं कुटुंब हयात असतं तर यावेळी झाशीत वाड्यावर चौघडा झडत राहिला असता. शिंगा करण्यांच्या आवाजांनी आणि बंदुकीच्या बारांनी महालक्ष्मीच्या मंदिराकडे निघालेल्या सरकार स्वारीमुळे अवघे शहर यावेळी कसे दणाणत राहिलं असतं. दोन वर्षांपूर्वी शिवरामपंतांनी सर्व पाहिलेलं होतं. मेण्यावर जरीनं शृंगारलेलं किनकाफी कापड झगमगत होतं. चिकाच्या पडद्याआड पांढऱ्या पातळात गंगाधर बाबांच्या दिवंगत कुटुंबाचे त्यांना खूप वर्षापूर्वी झालेले ते ओझरते दर्शन ते विसरू शकत नव्हते. मेणा झरझर सरकत होता. मेण्याचे खूर धरून दासी धावत होत्या. दासींच्या अंगावरील हिऱ्या मोत्यांचे नखशिखांत दागिने, अंगातील भरजरी चोळ्या आणि रंगीबेरंगी पैठण्या पाहून झाशीच्या श्रीमंतांचा त्यांना साक्षात्कार झाला होता. दैवानं दगा दिला नसता तर कदाचित याच झाशीत होमशाळेवरच्या दीक्षितांचे व्याही म्हणून ते फिरणार होते. परंतु उफाड्याची मुलगी तिन्हीसांजेला गंगेवरून घरी येते काय आणि रात्रभर उलट्या होऊन सकाळी देवाघरी जाते काय? आठवणीसरशी शिवरामपंतांची येरझार थांबली. आईच्या अंगावर रेललेल्या निळूकडे त्यांचं लक्ष गेलं. हा मुलगाच पांढऱ्या पायाचा ठरला होता. जन्माला आला आणि सहा महिन्यात आपले वडील गेले. वडिलांचा एक वृद्धापकाळ होता, परंतु याच्या पाठीमागे देखील कोणी जगू नये. आधीची मुलगीही अचानक जावी. चांगली चार सोन्यासारखी पोरं आणि एक मुलगी एवढे मृत्यू सहा सात वर्षात घडावेत. सर्वत्र काळोखी दाटल्यानं आता जिकडे तिकडे भयान आणि उदास दिसू लागलं. शिवराम पंतांना आता काळजी वाटू लागली की ठरल्याप्रमाणे बाळकृष्ण होडी घेऊन येतो की नाही. समजा नाही आला तर आता पुन्हा ही ओझी घेऊन शहरात जायचं कसं? आणलेली बैलगाडी तर कधीच नजरेआड झाली होती.
वडिलांच्या मनात दाटत चाललेल्या काळजीचे बायका मुलांना भान नव्हतं. कितीतरी दिवस निळकंठाच्या मनात साचलेलं गूढ उकळण्याच्या मार्गावर आलेलं होतं. आईच्या कपाळावर डावीकडे असलेली चीर कसली आहे? आईला केव्हा लागलं, कसं लागलं, हे सर्व अनेक वेळा आईला विचारण्याचा त्याने प्रयत्न केला होता, परंतु आईने तो उडवून लावला होता. घरी हजार कामं तिच्या पाठीशी असत. यावेळी मात्र ती अगदी दोहच होती. ओसरत्या प्रकाशात मुलगा आईला भीतीने अधिकच बिलगलेला होता. अरे काय करायचंय कळून तुला सगळं? तू नेहमी नेहमी असंच करतेस, सांगत नाहीस. सांग ना, कसं लागलं तुझ्या कपाळाला? गिरिजाबाईंनी वळून पाहिलं. नवऱ्याच्या येरझारा थांबल्या होत्या आणि दूरवर जाऊन तो एक टक काशीपुऱ्याकडे होडीसाठी टक लावून उभा होता. नदीवरून येणारे गारगार वारे मुलाच्या अंगावर सारखे खेळत होते, म्हणून तिने पदराचा शेव त्याच्या खांद्यावर टाकला. ऐकायला दुसरा कोणी कोणी नाही अशी वेळ पुन्हा कशाला येते आहे? दामल्यांकडे पोचल्यावर मुंजीची गडबड उडेल आणि पुन्हा घरी परतताना कितीतरी मंडळी बरोबर असतील. हे सांग ना. ती बोलतच नव्हती. घशात भीतीनं बांध बसावा अशी तिची अवस्था झाली होती. मुलाचा सारखा धोशा चालू झाला. हे सांग ना, हे सांग ना आई. आणि गिरिजाला वाटलं सांगावं सगळं. इतके दिवस कोंडून ठेवलं सगळं, केव्हा तरी याला कळायलाच हवं. तुझ्या आजोबांचा प्रसाद आहे तो. आजोबांचा? ते तर खूप मोठे शास्त्री होते असे असं बाबा म्हणतात. खूप विद्वान होते ना ते? सगळं येत असे रे, पण समजत किती होतं? आपण काहीतरी
Sample complete. Ready to continue?